काय झाले ग बोटाला बाई बांधली सचिंधी, काय झाले ग बोटाला बाई बांधली सचिंधी, मला सांग अगोदर सूर्य बुडण्याच्या आधी, काय झाले ग बोटाला बाई बांधली सचिंधी, मला सांग अगोदर सूर्य बुडण्याच्या आधी, काय झाले ग बोटाला काय झाले ग. ओघा ओघाने तुटेल मग सावल्यांची साथ, संधी प्रकाशाच्या वेळी सारे कोसळती बेत, झाडी गावाची राखण तिला डोंगराचा कोट, दिवे लागणीत मिटे पाया खालची ही वाट, भाजी चिरताना विळी लागली ग का बोटाला, तीक्ष्ण नखाचा घुंगूर गर्भाशयात तुटला, सांग चाऱ्या खाली कोणी होता ठेविला कोयता, याद वासराची येता हात पडला येता. रक्त जाण्या येण्याचेही नाही जीवावर भय, रक्त जाण्या येण्याचेही नाही जीवावर भय, नाळ कापली तेव्हाची मला हवी आहे लय, काय झाले ग बोटाला बाई बांधली सचिंधी, मला सांग अगोदर सूर्य बुडण्याच्या आधी, काय झाले ग बोटाला काय झाले ग.